shri swami samarth सर्वांना. नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ. या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, माळ कोणती घालावी, नैवेद्य कोणता दाखवावा आणि मंत्र कोणता म्हणावा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्रीची दुसरी माळ 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार असणार आहे आणि या दिवशीचा शुभ रंग हा लाल असणार आहे. या दिवशी देवी ब्रह्मचारिणी या देवीची पूजा केली जाते. कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. हजारो वर्षांच्या कठोर तपचर्यामुळे दुर्गेच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव मिळाले. देवीच्या या तपश्चर्येमुळे महादेव प्रसन्न झाले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने भक्ताला भक्ती, सिद्धी, ज्ञान, वैराग्य, संयम, त्याग आणि धैर्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले जाते. सूर्योदयापूर्वी उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर ब्रह्मचारिणी देवीचे षोडशोपचारे पूजन करावे. या दिवशी देवीला दूध अथवा दुधापासून तयार केलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा किंवा साखर, फुटाणे याचा नैवेद्य दाखवावा. तसेच या दिवशी देवीला घटाला पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर फुलांची माळ अर्पण करावी. ज्यांना ही फुले मिळणार नाही त्यांनी झेंडूच्या फुलांची माळ अर्पण केली तरी चालेल. या दिवशी आपल्याला या देवीच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. ओम ब्रह्मचारिणी देव्यो नमो नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात किंवा ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडायन विच्चे या नवार्णव मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करू शकतात.